सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे रेणुका माता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. नवसाला पावणारी रेणुका माता अशी या रेणुका मातेची आख्यायिका. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उत्साहपूर्ण वातावरणात हा यात्रा उत्सव पार पडलाय. पहिल्याच दिवशी देवीला हिरवं पातळ होम हवन तसेच महाआरती पार पडली. सायंकाळच्या सुमारास देवीच्या काठीची तसंच मुखवट्याची मिरवणूक बँड व ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण गावातून काढण्यात आली. यानंतर देवीची महाआरती झाल्यानंतर देवीचा मुखवटा मंदिर गाभाऱ्यात भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात आला. यावेळी पंचक्रोशीसह इतरही भागातून आलेल्या भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. सायंकाळी सर्व कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे येथील गोपीनाथ गड या ठिकाणी भव्य शुभेच्छेची तार उडवण्यात आली. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. यानंतर लोकनाट्य तमाशाचंही आयोजन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी देवीची आरती व दिवसभर ग्रामस्थांनी देवीचं दर्शन घेतलं. मुंबई पुणे या ठिकाणी नोकरीसाठी गेलेले चाकर माने हे देखील देवीचा नवस फेडण्यासाठी तसेच दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. यावेळी देवीला गोड नैवेद्य देखील दाखवला जातो. यानंतर सायंकाळी भव्य कुस्ती दंगलही पार पडली. यामध्ये शंभर रुपयांपासून हजार रुपयांपर्यंत कुस्त्या घेण्यात आल्या. यासाठी संपूर्ण यात्रा कमिटी तसंच ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या रेणुका देवीचा यात्रा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलाय. Star twenty four fast news साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.